हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तर तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर आता मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. आता पाहतो वैसुन माझ्यासाठी जेवायला काय बनवलंय.
चुनगुळ्याची भाजी बनवली,
हां, डबल.
मिरच्या तळल्या. डबल डबल काय असतंय?
अरे एवढं काय तू धावायला लागली. तर गाईज, आज आमचा कॅमेरामॅन जरा बिमार पडलेला आहे, त्याला सर्दी झाली, खासी झाली, तर तो म्हणे माझ्याकडून काय काढणं होत नाही बाबा.
<laughs> हा, त्याला बरं वाटाना ना आज.
काय त्याला म्हणलं अरे बाबा काढणं, तुझ्या पाया पडतो, हात जोडतो, तरी तो म्हणे नाही नाही तुम्ही आज पाया पडा का हात जोडा का नारळ फोडा, मायाकडून काय होत नाही म्हणे आज.
हम्म. म्हणजे आज का माहिती का, त्याची मान दुखायला लागली.
तर का हा
मग आज तुमच्या लेकान फोन नाही धरलात, मजा आहे ना काय तुम्हाला?
नाही तसं काय नाही, पण आता जबरदस्ती मी जास्त करत नाही. त्याला म्हणलं प्रेमानं थोडं चाल.
त्याची मान लय दुखायला लागली.
मान कसं काय दुखायला लागली त्याची? सर्दीनं कुठं मान दुखत असते का?
अहो झोपला ते होता ते, अं, उशी गेली असन, घसरली असन झोपात. मला
मग असं म्हण ना, उशी, हा उशीच्यानं त्याची मान दुखत असेल माहिती आहे का?
हा,
उशी खालीवरी झाली असेल अशी डोक्याच्या.
तरी रात्री त्याला आपण बळजबरी नेलं दवाखान्यात, त्याचं तर नाही नाही चालू होतं, मला नाही यायचं मला नाही यायचं, पण म्हणलं चाल म्हणलं बापा, तेव्हा मग ते आला.
मग तू तर नाही म्हणू लागली, पण मला येणं पडलं ना मग दवाखान्यासाठी घरी. मग तू न्या जाय ना त्याला.
अहो ते येतच नाही,
मग मी आल्यावर कसा आला तो?
तर त्याला माहिती आहे आता माझ्या बापा संग मला जाणंच लागतंय.
कस का?
हम्म, त्याला माहिती आहे मग पप्पा बोलतीन.
हां
आता तुम्ही म्हणे त- दवाखान्या लोक नेलं मला, आणि तुम्ही म्हणे मग जा तुम्ही दोघं माय लेकरं.
हां,
तो काय म्हणे मम्मी संग नाही जाणार मी, तुमच्या संग जाईन. नव्हता म्हणला का?
हे खरी गोष्ट आहे.
मग त्याला तुम्हीच लागता, मग मी काय करणार आहे दवाखान्यात कुठं? आणि मला दवाखान्यात जायचं असलं तुम्ही असले तेव्हा भेव नाही वाटत.
काऊन
तसंच होतंय मला. आता दाढा काढायच्या तुम्ही लगे दवाखान्यात राहता मग.
कस का? हां,
हम्म, आत येता. ती ही दाढ काढायची होती, संगच होती आणि तुम्ही
अरे दाड काय, मला तर वाटतं त्या डॉक्टरला म्हणा तुझी जीप सुद्धा वळून काढून टाकाव बाहेर.
क्यू
एवढी चरा चरा बोलत राहते तू मला तर.
कधी?
कधी काय video बनवत राहते माझ्या नावानं तू.
हम्म, तवा बनवला होता मग.
असं कोणी करते का मग?
<laughs> तेच काय इशा काढता हेडोचा घडी घडी.
अरे दिल पे लगता है ना ऐसा बात.
दिले का तुम्हाला? <laughs> दिले.
नाही का?
तुमचं दिल अं, एवढं हे नाही, कवळं आहे कवळं.
काय असं कसं कवळं? मग कवळं येतं, मग कवळ्या माणसाचं दिल कवळं असते तर एवढं त्याचा फायदा नाही उचलू ना, तो फायदा नको ना उचल जाऊ.
काय फायदा उचललाय, काढत बसा हेडो.
अरे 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 काय एवढ्या एवढ्या गोष्टीला नाराज होती यार तू माझ्यावर.
<laughs>
हा
मग
लयच लवकर नाराज होती तू.
नाराज नाही झाले, मजाक करायला लागले.
मग अशी कशी मजा?
आता तुम्हाला झोप येते, कामाला जाणं लागते, मग चहा प्यायचा ना. आता ताकाची बाटली आणली तुम्ही.
अरे तू असतं सांगलं मला ताक घेऊन या म्हणून फोन करून, पण तू मला म्हणली नव्हती की ताक आणा म्हणून, मग कसं म्हणते
पण आज भाजीत तिखट नाही झाली. आज भाजीत तिखट नाही झाली.
नाही झाली नाही झाली, मग त्याच्यात काय?
मिरच्या तळल्यात ना.
मग नाही झाली नाही झाली.
मी आपल्या आता आपल्या घरी कोणी झिंगे बोंबील खातंय का? आणि शिटीनं काय झिंगे बोंबील चालत नाही.
नाही.
को इथं काय घर मालक नाही, सगळं चालतंय, पण आपण काय खात नाही.
अरे झिंगे बोंबे
तर भया म्हणतोय तो भाजीत तशीच लागायली मला.
कशी
काल म्हणी भाजी लागायला लागली चिकनच्या रशावानी, आज म्हणा लागलाय झिंग्यावानी लागायली.
कस काय? हां
का मिरची पावडर तसं आहे मग ते तिखट नाही ते मी आणलेलं.
कसं?
तर असं चालू होतं मग हरसू भैयाचं दवाखान्याच्या फाईला पडल्या त्या तुमच्या. तर ती मेन ठुली, आता उद्या कचऱ्यात टाकून देते.
कोणची?
हे कशाला एवढा बाजार,
हो नाही दुसऱ्या टाकून दे म्हणा.
सगळ्या फाईल फाईलच झाल्या. मी म्हणलं तुम्हाला विचारा मग कचऱ्यात टाकायला घेतल्या होत्या हातात, पण म्हणलं विचारल्याशिवाय कशाला काम करायचं.
हां नाही ना दुसऱ्या ठेवून दे ते.
तुम्हाला असं हातात फोन धरून लय आरबळले आणि होते. मी तर लगे मला दर दिवस माझ्या चॅनल मध्ये मलाच फोन धरावा लागतोय, तुम्ही घरी नसता.
अरे तू हुशार आहे जास्त, मी येडा आहे
पेढा खा मग.
ते तर तुला माहितच आहे.
हाव खरंच पेढे आणा बरं आम्हाला.
अरे पेढे ते दिवाळीला आणलेले होते, त्याच्यावर बुरा झाला, पण तुम्ही खाल्ले नाही पेढे ती, आणि म्हणायला लागली पेढे आणा.
खाऊन खाऊन राहिले होते ते.
हा
मी राग राग गेले मग राहिले ते.
मग घेऊन जायचे ना ते संग,
दोन पेढे.
दोन असो का चार असो का एक असो, मग हा
<laughs> आता आणा एक पेढ्याचं पाकिट मला. लय मोठं नका आणू, लहान आणा पावशेराचं
आणि मग पेढे खायचे आणि काय करायचं?
खव्याचे.
video बनवायचा मग.
हम्म
अरे नाईस. हा
काय
ए कान नको कान नको, कानाची मस्करी नको करतो बरं का तू. कानात हे नाजूक असते कान, काय त्याला अलीकड नाही तू.
मला माहिती, मी असं अलीकडच असं केलं तर.
अरे
<laughs>
हो ना,
किती मिनिटाचे बोलत राहायचे तुमच्या संग?
ते तुला काय करायचं मी किती मिनिटाचा बोलत राहायचं. तू जेवण आणते का? मला भूक लागली.
जेवण देणार हेडो बांधल्यावर.
नाही ना तू जेवण आण जा.
आज हरसू भैयाला कटाळा आलाय, त्याच्यामुळं मी काय जेवण दाखवू नाही राहिले.
हम्म.
काय जेवण बनवलं?
अरे पण मला भूक लागली यार, तू अन्न जाय ना, मला डबल जायचं कामावर लवकर. काय
बरं भाजी कशी झाली हो? कलर पहा भाजीचा.
मग असं पाहून कोणी सांगत असते का भाजी कशी झाली तर?
आता गरम करायला लागली मी,
मग गरम करायला लागली तर पाहून कोणी सांगत असते का?
तुम्हाला पाहूनच भाजी ओळख. अहो इथं एवढं काढा जा, किती झकझक यायला लागले तोंड, तिथं तरी काळे येते.
का
का नाही?
येते तर खरी म्हणा, ते झकझक तोंडाची तुला गरज आहे, मला नाही.
हम्म.
कुदरत ने जैसा बनाया है वही सही है बाबा.
काय मटकाय लागले.
अरे काय यार, खरं बोललं म्हणजे तुला का म्हणून वाटतं मी मटकतो म्हणून?
मी कधी म्हणते का तुम्हाला चांगले दिसत नाही का काही नाही, असं नाही तसं नाही.
अरे तेच आहे, मी खरं बोललो की तुला मटक, तू मला म्हणत राहते मटकाय लागले म्हणून.
हे केस काऊन उभे राहिले असे आज? हे हे दोन्ही कोण दोन्ही असे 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 काऊन?
ती तुही मेहरबानी. आज आंघोळ नाही केली ना, तुला माहित नाही का?
मग घाय घाय पळाले ना.
मग तू तर आज पोरग शाळेत नाही गेले म्हणजे तू उठ, तू बी उठत नाही, मग तसाच गेलो मी.
तुम्हाला म्या म्हणलं तुमचं आवरून देईन मी आणि डबल झोपून राहीन.
मग हा
मग तुम्ही तुम्हाला आली असन माई माया गाड्या इला सण झोप लागेले कशाला उठवायचंय असं वाटलं असन तुम्हाला,
<laughs> ओळखते तर खरी बाकी तू. हा हम्म, मला तसंच वाटलं, म्हणलं जाऊ द्या आता आजच्या दिवस, म्हणलं तिला आराम आहे तर झोपू द्या, म्हणून मी उठवलं नाही तुला.
हाय ना? असं वाटलं असन तुम्हाला. नाहीतर मी काय आळस नाही करत. तुम्ही चहा पियाचं नाही म्हणता, मी म्हणते सकाळचं नाक चांगलं नाही, तुमचं नाश्ता करणं होत नाही, तर मग मी म्हणते खारीगिरी खाऊन जा.
पण सकाळी तुला म्हणलं ना मला खाऊ वाटत नाही ना सकाळी.
पण आता मी लावली की नाही तुम्हाला सवय खारीची?
खारी ती त्याच्यात का ताकद येते खारीमध्ये?
पण मग तुम्ही खात काऊन नाही काही?
सकाळी खाऊ नाही वाटत ना, एवढ्या सकाळी थोडं खाऊ वाटत असते.
हम्म. माझ्या गळ्यातले मणी पा कसे चमकाय लागले.
मग ते सोन्याचे आहे ना. दुसरी गोष्ट की तुझ्या मायनं करून देईल.
हे काय हम्म, तस थोडं आहे
मग आता मायनं करून दिलं म्हणल्यावर ते तर काही असो बाबा, ते तर चमकणार म्हणजे चमकणार.
चमकाय.
आपण खरी गोष्ट बोलणारा माणूस आहे का? काऊन की मायच्या मयासारखी दुनियात मयाच नाही यार.
<laughs>
हाव हे खरं आहे. मग त्या मायनं काही जर बनवून दिलं ना ते चमकन, सोन्याहून चमकन जास्त.
कस काय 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 आलंय का ना घरात मग भिंगुट्यासारखं
काऊन? काऊन की मग येऊ दे ना, त्याच्यात काय आहे?
डोक्यावरून चालले, मला भी वाटायला.
हं, अरे काय बेता तुम्ही बी जरा जरा गोष्टीवर यार.
आता भैयाला माहित नाही बरं, भैयाला ऐकलं म्हणजे.
मग तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका.
Bye guys.
आणि असेच आमचे video पाहत राहा आणि असंच आम्हाला प्रेम करत राहा, कारण की तुम्ही video पाहताना तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बाय, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.